नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी कस्टमरांचे गोल्ड पॉलिश मंगळसूत्राचा सेट पॅकिंग करून दाखवणार आहे. कशा प्रकारे पॅकिंग केली जाते हे सर्व व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही मंगळसूत्राची डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. कॉम्बो सेट त्यांनी ऑर्डर केलेला आहे. होलसेल रेट आहेत आपले. मिनी मंगळसूत्राची पण डिझाईन बघा तुम्ही. हा नेकलेस आहे, नेकलेसवर मॅचिंगचे कानातले येते आणि त्यांनी नथ पण ऑर्डर केलेली आहे. नेकले नेकलेससाठी ही दोरी. या बॉक्समध्ये ज्वेलरी व्यवस्थित पॅक करून दिली जाते. लॉंग मंगळसूत्र चौतीस इंच आहे. चॅनलवर भरपूर डिझाईन अपलोड केलेल्या आहेत. व्यवस्थितमध्ये या बॉक्समध्ये पॅकिंग करून ज्वेलरी पाठवली जाते. पार्सल पोस्टाने पाठवले जाते. हे कस्टमरांचा ॲड्रेस आहे. आता हा बॉक्स पेपरमध्ये व्यवस्थित पॅक केला जातो, जेणेकरून बॉक्स वगैरे तुटला तर ज्वेलरीला काही होणार नाही, ज्वेलरी बाहेर येणार नाही. कस्टमरांपर्यंत पार्सल व्यवस्थित जाणे ही जबाबदारी आमची असते. पार्सल पोस्टाने एक आठवड्यामध्ये किंवा ॲड्रेसवर पण डिपेंड आहे. ॲड्रेस सिटीतला वगैरे असेल तर पाच दिवसात पण पार्सल मिळते. आणि आपले रेट सर्व होलसेल रेट आहेत. यांनी या कॉम्बो सेटमध्ये लॉंग मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र आणि नेकलेस ऑर्डर केलेला आहे. हा पूर्ण सेट हा फक्त तीन हजार रुपयाचा आहे. आणि त्यांनी नथ ऑर्डर केलेली आहे. नथ एकशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग आहे. अशा प्रकारे पार्सल व्यवस्थित पॅक केले जाते. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल आणि काही ऑफर वगैरे असतील तर ते नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे कस्टमरांचे पार्सल पॅकिंग केले जाते. धन्यवाद.